महाराष्ट्रातील भरपूर रेसिपी तुम्ही खाल्ल्या असतील, पण आज आपण राजस्थान फेमस लसुणी चटणी बघणार आहोत. झणझणीत व चमचमीत जर रेसिपी खायची असेल तर ती म्हणजे राजस्थानची फेमस लसुणी चटणी. रेसिपीला सुरुवात करूया. मी संध्या, संध्याज रेसिपी मराठीमध्ये आपले खूप खूप स्वागत. इथे मी खलबत्ता घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मूठ भरून लसूण घेतलेले आहे. नगाने बघायला गेलं तर हे जवळपास तीस ते पस्तीस छोट्या आकाराचे लसूण आहे. लसणाची जास्त अशी बारीक पेस्ट न करता थोडेसे असे आबडधोबड कुटून घ्यायचे आहे. माझे हे लसूण कुटले गेलेले आहे, मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला लसूण करून घ्यायचे आहे. रोजच्या भाज्यांसाठी जे लाल तिखट आपण वापरतो ना, तेच लाल तिखट मी इथे पोहे खाण्याच्या चमच्याने जवळपास चार चमचे घेतलेलं आहे. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. त्याच्यानंतर थोडंसं याला कुटून घ्यायचं. इथे मी फेटून घेतलेलं दही घेतलेलं आहे. चमच्याने मोजायला गेलं तर हे पोहे खाण्याच्या चमच्याने आठ चमचे दही आहे. तर दही टाकून घेतल्यानंतर मुसळणे असं कुटून न घेता याला असं गोल गोल फिरवून घ्यायचं, जेणेकरून अंगावर येऊ नये. तर इथे पोहे खाण्याच्या चमच्याने दोन चमचे पाणी टाकून घेतलेलं आहे. तर यालाही आपण याच्यामध्ये फिरून घेऊ. तर असं जवळपास दोन ते चार मिनटं खलबत्त्यामध्ये फेटून घ्यायचं. इथे मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मीडियम आकाराचा टोमॅटो कट करून पेस्ट करून घेतलेले आहे. गॅसवर कढई गरम करत ठेवलेली होती, त्याच्यामध्ये दीड पळी तेल टाकून घेते. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरं इथे तडतडून द्यायचं आहे. जिरं चांगलं तडतडलं की त्याच्यामध्ये लसूण व दह्याची जी चटणी आपण फेटून घेतली होती ती चटणी याच्यात टाकून घेऊ. चटणी टाकल्यानंतर दोन मिनटं तरी असं चमच्याने किंवा उलथण्याने असं फिरवत राहायचं. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटोचं पेस्ट करून घेतली होती, तीही आपण याच्यात टाकून घेतोय.
तीही आपण याच्यामध्ये मिक्स करूया. या चटणीमध्ये आपण दह्याचा वापर केलेला आहे, म्हणून हिला असंच सोडून न देता हिला मध्ये मध्ये असं हलवत राहायचं व इथे गॅसची फ्लेम कुठेच आपल्याला मोठी करायची नाहीये. संपूर्ण चटणी शिजेपर्यंत आपल्याला मध्यम ते मंद आचेवर संपूर्ण चटणी शिजवून घ्यायची आहे व मध्ये मध्ये असं हलवून घ्यायचं. तुम्हाला इथं दिसत असेल कडेला थोडंसं तेल सुटलेलं आहे. याच्यामध्ये आपण जवळपास अर्धी ते पाऊण वाटी पाणी टाकून घेतोय. पाणी टाकल्यानंतर याला थोडं मिक्स करून घेऊ. इथे आपल्याला कुठेच गॅसची फ्लेम मोठी करायची नाहीये. मध्यम ते मंद आचेवर आपल्याला संपूर्ण चटणी शिजवून घ्यायची आहे. आता थंडीचे दिवस आहे, त्याच्यामुळे एकदा जर ही चटणी तुम्ही बनवून ठेवली तर फ्रीजच्या बाहेर आरामात ही चटणी चार ते पाच दिवस चांगली राहू शकते किंवा हिला जर तुम्ही हवाबंद डब्यामध्ये पॅक केली तर ही फ्रीजमध्ये दहा ते पंधरा दिवस तुम्हाला आरामात खाता येईल. तुम्ही जर दमट वातावरणात राहत असाल तर हिला फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. तर मध्ये मध्ये चटणीला असं थोडं हलवत राहायचं व हिला चेक करत राहायचं. चटणीला इथं सात ते आठ मिनटं होत आलेली आहे. आधीपेक्षा चटणीला थोडा घट्टसरपणा आलेला आहे. दोन मिनिटांनंतर मी तुम्हाला दाखवते. दोन मिनिटांनंतर बघू शकता तुम्ही इथं आधीपेक्षा थोडी घट्टसर आपली चटणी झालेली आहे व हिला तेलही सुटलेलं आहे. इथे मी भरपूर अशी कोथिंबीर स्वच्छ अशी धुवून टाकून घेते. तिलाही आपण याच्यामध्ये मिक्स करूया. कोथिंबीर धुवून टाकल्यामुळे कोथिंबीरीला थोडंफार पाणी लागलेलं असतं. कोथिंबीर चटणीमध्ये टाकल्यानंतर आपली चटणी थोडी पातळसर होते. पुन्हा हिला दोन ते चार मिनटं आपण शिजवून घेऊ. मध्ये मध्ये आपल्याला चटणीला असं परतून घ्यायचं आहे. आता जवळपास तीन मिनटं होत आलेले आहे, तर पुन्हा एक ते दीड मिनिटानंतर आपण बघूया. इथे मी तुम्हाला चटणी जवळून दाखवते. लालबुंद, चटकदार, चमचमीत, झणझणीत आपली लसुणी चटणी तयार झाली. आपण हिला प्लेटमध्ये काढूया. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी संध्याज रेसिपी मराठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरही क्लिक करा, जेणेकरून सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला येईल. धन्यवाद.